गेला सासरवाडी चालला जवायाचा माय थाट, गेला सासरवाडी चालला जवायाचा माय थाट. याला बसया माय टाकीले खुडच्या पाट, याला बसया माय टाकीले खुडच्या पाट. ह्या जवायाला द्याला चहाचा कप एक बाई, ह्या जवायाला द्याला चहाचा कप एक बाई. होती शुगर याला सांगता येईना काही, होती शुगर याला सांगता येईना काही. ह्या चहामंदी माशी पडली न सासूबाई, ह्या चहामंदी माशी पडली न सासूबाई. द्याला फेकून माय फेकून घाई घाई, द्याला फेकून माय फेकून घाई घाई. गेला सासरवाडी चालला जवायाचा बाई थाट, गेला सासरवाडी चालला जवयाचा बाई थाट. याला बसया माय टाकील्या खुडच्या पाट, याला बसया माय टाकील्या खुडच्या पाट. पाची पकवानाचं केलं जेवण घाई घाई, पाची पकवानाचं केलं जेवण घाई घाई. कधी नवत आले जावाई, अशी म्हणी ती माय म्हणी ती सासूबाई, अशी म्हणी ती माय म्हणी ती सासूबाई. गेला सासरवाडी चालला जवायाचा बाई थाट, गेला सासरवाडी चालला जवायाचा बाई थाट. याला बसया माय टाकील्या खुडच्या पाट, याला बसया माय टाकील्या खुडच्या पाट. ह्या जवायाना माय विकती लढिली कशी, ह्या जवायाना माय इकती लढिली कशी. मी धरी तो सासूबाई धरी तो एकादशी, मी धरी तो सासूबाई धरी तो एकादशी. गेला सासरवाडी पा जवायाचा बाई थाट, गेला सासरवाडी बाई पा जवायाचा त्यो थाट. याला बसया माय टाकील्या खुडच्या पाट, याला बसया माय टाकील्या खुडच्या पाट.
ह्या जावयासाठी सासू करी ती माय तळमळ. ह्या जावयासाठी सासू करी ती माय तळमळ. नका जाऊ उपाशी, करीते मी फराळ. नका जाऊ उपाशी, करीते मी फराळ. केली खिचडी माय साबुदाण्याची खीर. केली खिचडी माय साबुदाण्याची खीर. ताटी लावी ते माय लावी ते खजूर. ताटी लावी ते माय लावी ते खजूर. ह्या खजुराला मुंग्या लागल्या सासूबाई. ह्या खजुराला मुंग्या लागल्या सासूबाई. कसं सांगू तुम्हाला शुगर झाली लई. कसं सांगू तुम्हाला शुगर झाली लई. गेला सासरवाडी चालला जवायाचा बाई थाट. गेला सासरवाडी चालला जवायाचा बाई थाट. याला बसया माय टाकिल्या खुडच्या पाट. गीत जोडील माय जोडील जवायावर. त्या सासूबाईला जवय भेटला चतुर. त्या सासूबाईला जवय भेटला चतुर. गेला सासरवाडी चालला जवायाचा बाई थाट. गेला सासरवाडी चालला जवायाचा बाई थाट. याला बसया माय टाकिल्या खुडच्या पाट. याला बसया माय टाकिल्या खुडच्या पाट.